नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना आवळा आणि मिरचीचं लोणचं करणार आहोत. त्यासाठी इथे मी आवळे ना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मिरचीची देठं काढली आहेत आणि ती पण स्वच्छ धुवून कॉटनच्या फडक्याने पूर्ण पुसून घेतलेली आहे तिला मी, आणि तिचे असे तुकडे केलेले आहेत. इथे ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण हे आवळे आहेत ना बॉईल करून घेऊया. हे आवळे बॉईल होत आहेत ना तोपर्यंत मी तुम्हाला मसाला दाखवते. आपण इथे मसाल्यासाठी ना इथे जिरं घेतलंय, 1 चमचा जिरं आहे, 1.5 चमचा बडीशोप आहे, 1 चमचा राई घेतली आहे. तुमच्याकडे जर येल्लो कलरची असेल ना तर तुम्ही ती पण घेऊ शकता, हिला मोहरी पण म्हणतात. धणे घेतलेत, अख्खे धणे घेतलेत 1 चमचा, आणि एक 7-8 आहेत ना मी काळी मिरी घेतल्यात आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेत. हे सगळं आपण आहे ना भाजून घेणार आहोत आणि मग मिक्सरला लावून घेणार आहोत. इथे हे ना भाजलेलं आहे, गॅस बंद करून टाकूया. हे ना गार करून घ्यायचं आणि मग मिक्सरला लावूया आपण. इथे ना आवळ्याला ज्या मध्ये मध्ये अशा लाईनी असतात ना त्या ना अशा ओपन झाल्यात, तुम्हाला दिसतायत की नाही माहीत नाही, हे बघा अशा ओपन झाल्यात. इथे आपण आहे ना गॅस बंद करून टाकूया आणि हे आवळे आहेत ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे पूर्ण आहे ना पंख्याखाली सुकवायचे. ह्याच्यात आहे ना पाणी नाही राहिलं पाहिजे. लोणचं खराब आहे ना एकाच गोष्टीमुळे होतं, ते म्हणजे पाणी. त्यामुळे पाण्याचा अंश आहे ना पाहिजे. पूर्ण पंख्याखाली आपण आहे ना ठेवून आहे ना हे पूर्ण आहे ना सुकवून घेऊया. आणि हे जे पाणी उरलं आहे ना आवळ्याचं, हे टाकून नाही द्यायचंय. हा एक प्रकारे ना त्याचा अर्क उतरलेला आहे ह्या पाण्यामध्ये. त्यामुळे पाण्यामध्ये ना थोडं मीठ आणि काळी मिरीची पावडर टाकून आहे ना तुम्ही हे पाणी पिऊ शकता. आवळा हा ना केसासाठी, डोळ्यासाठी खूप उपयुक्त आहे, त्यामुळे हे पाणी फेकायचं नाहीये, हे मी पिणार आहे पाणी. आपण हे एका ग्लासात काढून घेऊया.
धणे जिरे भाजलेले नाही, थंड झालेलं आहे वाटण. आता आपण हे मिक्सरला ना लावून घेऊया. ह्याच्यामध्ये ना हळद टाकायची, मी 1 चमचा हळद टाकते, तिखट टाकते चमचा आणि हिंग टाकून घेऊया. थोडं थोडं हिंग टाकलंय आणि हे काश्मीरी पावडर आहे, ही 1 चमचा घेते. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. आता हे ना मिक्सरला लावून घेऊया आपण. आपण हे ना तेल गरम करायला ठेवले आणि हे आवळे आहेत ना मी छान पंख्याखाली एकदम सुके करून घेतले. ह्याच्यात आहे ना पाणी अजिबात नाही ठेवायचे. आणि हे बघा, हे असे छान आहे ना शिजलेत ना तर हे असं छान असे निघतात. ह्याच्या आतल्या बिया आहेत ना त्या आपल्याला काढायच्या आहेत आणि ह्या फोडी आहेत ना अशा वेगवेगळ्या करायच्या. आपण हे सगळ्याचं करून घेऊया आता. इथे मी तेलाचं बंद करते. तेलामधून बघा धूर येऊ लागलाय, एवढं तेल गरम करायचं. इथे आपले आवळेसुद्धा मी छान असे वेगवेगळे करून घेतलेले आहेत. त्याच्या आतल्या बिया काढून घेतल्यात. त्याच्यात मिरची टाकूया आणि मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला मी सगळा एकदम टाकत नाहीये, जसा लागेल तसा आपण टाकूया. हे मिक्स करून घेऊया. ह्याच्यात ना मी सफेद तीळ घेतलेत आणि थोडी ना कलोंजी असते ब्लॅक कलरची, ती घेतली आहे. किराणा मालाच्या दुकानात आहे ना सहज मिळते. इथे एक अख्खा लिंबू आहे ना मी पिळून घेतलेला आहे, लिंबाचा रस आहे तो आपण टाकून घेऊया. आणि आपण ह्याच्यात मीठ टाकलं नव्हतं मसाल्यामध्ये, त्यामुळे आपण चवीनुसार वरून मीठ टाकणार आहोत. आणि ह्या तेलामध्ये ना थोडा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि तेल पण टाकून घेऊया. तुम्हाला जर वाटत असेल ना की मसाला कमी पडलाय तर तुम्ही वरून सगळा मसाला टाकू शकता, पण बघू शकता इथे मसाला अगदी बरोबर झालाय माझा. मी थोडा ठेवलाय तो. थोडं चाकून बघायचं आहे, मीठ वगैरे कमी असेल ना तर टाकून घ्यायचं आहे मीठ वगैरे. आता इथे आपलं ना लोणचं झालेलं आहे. आपण आहे ना हे छान बरणीत भरून ठेवूया. आता इथे माझ्याकडे ना चिनी मातीचं भांडं आहे, तुम्ही काचेच्या वगैरे बरणीत पण भरू शकता. भांडं पण आहे ना छान पुसून घ्यायचंय, ओलं अजिबात ठेवायचं नाहीये.
इथे आपण लोणचं भरून घेतलेलं आहे. आपण ह्याच्यावर थोडं तेल टाकणार आहोत. तेल आहे ना थोडं लोणच्याच्या वर असं थोडंसं तरी ते दिसलं पाहिजे, एवढं तेल टाकायचं आहे. तुम्ही जर राईचं वगैरे तेल वापरत असाल ना तर तुम्ही ते टाकलं तरी चालेल. मी इथे नेहमी मी जेवणाला जे वापरते ना तेल, मी ते वापरलं आहे. अशा प्रकारे इथे ना आवळ्याचं लोणचं रेडी झालेलं आहे. तुम्ही हे स्टोअर करून पण ठेवू शकता, अगदी वर्ष 2 वर्ष राहतं छान हे मस्त. पण मी हे कमी क्वांटिटीमध्ये केलं आहे ना, हे 8 दिवसात संपेल. आणि तुम्ही हे उद्या 2 दिवसांनी पण छान, मिरची पण छान मुरते ह्याच्यामध्ये आणि खूप छान होतं. त्यामुळे नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा मला की तुम्हाला कशी वाटली रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.